कोकण, निसर्ग आणि देऊळ यांची आध्यात्मिक सांगड घालणारी परशुरामाची भूमी अर्थातच कोकण होय. कोकण हे निसर्गाने समृद्ध असल्यामुळे निसर्गालाच देव मानण्याची इथली परंपरा. आपला देव म्हणजे आपल्या आजूबाजूचा निसर्ग. ही निर्मळ भावना आपलीशी करून जगणारी साधी भोळी माणसं. देवालय आणि अध्यात्म यात जगण्याचा श्वास शोधणारी खरं तर देवभोळी माणसं.
जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.